श्री स्वामी समर्थ, जय जय swamisamartha. vaishusbhakti चॅनलमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण लक्ष्मी येते पण थांबत नाही, पैसा तर खूप येतो, आमचं इन्कम भरपूर आहे, मुलगा पण जॉब करते, आई पण जॉब करते, मी पण जॉब करतो, पैसा खूप लाखाने येतो पण टिकत नाही. याला भरपूर कामं असतात, कुठले तरी वेगवेगळे कामं निघतात. तर हे का होतं ते आपण आज बघूया. पण लक्ष्मी थांबण्यासाठी त्याबरोबर एक उपाय पाहूया. तर तो उपाय असा आहे का समुद्राशी निगडीत हा उपाय आहे. तर हा तुम्हाला पटेल आणि कळेल पण असा हा छान उपाय तुमच्यासाठी मी आणलेला आहे. शिवमहापुराणमध्ये हा उपाय लिहून ठेवलेला आहे. शिवमहापुराणामध्ये हे तुम्हाला सापडेल. म्हणजे असंच कुठून तरी ऐकून किंवा हे करून मी हा उपाय तुमच्यापर्यंत आणलेला आहे. प्रत्यक्ष शिवमहापुराणमध्ये हा उपाय आहे. बघा, लक्ष्मी थांबण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे, ते म्हणजे सकाळी सकाळी पहाटे सूर्योदय व्हायच्या वेळेला 10 मिनिटं आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सूर्योदय होतो त्यावेळेला आपल्याला त्याच्या आधी आपल्याला उठून छान आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून त्यानंतर थोडंसं का होणार सेंट किंवा अत्तर लावून आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे. दुकानातनं समुद्र मीठ आणायचं आहे. तर तुम्ही म्हणसाल समुद्र मीठ म्हणजे काय? खडे मीठ. खडे मीठ आपल्याला आणायचं आहे खरेदी करून. ती 10 ते 15 ते 20 रुपये किलो असं ते खडे मीठ मिळतं. पण आपल्याला खडे मीठच आणायचं आहे, पाकिटचं वगैरे मीठ आणायचं नाही आहे. खडे मीठ म्हणजे समुद्रातून निघालेलं मीठ, ते आपल्याला आणायचं आहे. तर ते आणायला जाताना तुम्ही स्वच्छ कपडे घातलेले आहे, तुम्ही गेलात आणि मीठ आणलं. तुम्ही म्हणाल एवढ्या सकाळी कुठलं दुकान उघडं असतं? बघा, आजकाल बरेच दुकानं 24 तास सेवा देत असतात, 24 तास चालू असतात. त्यातलंच एखादं दुकान तुम्ही नक्कीच पाहाल, शोधाल, कारण की याचा एवढा प्रभावी उपाय आहे, एवढा प्रभाव लक्ष्मी स्थिरावण्यासाठी, लक्ष्मी आपल्या घरात थांबण्यासाठी, त्यासाठी तुम्ही नक्कीच दुकान शोधाल कुठलं सकाळी चालू असतं. तर तुम्हाला त्यावेळेला छान स्वच्छ कपडे घालून दुकानात जायचं आहे. 1 किलो खडे मीठ आणायचं आहे. आणत असताना आपल्या घरातल्या गृहिणींनी उमरा पुसून घ्यायचा. उमरा पुसून छोटीशी रांगोळी काढायची आहे. आपल्या घरातनी जाताना, बाहेर जाताना उजव्या हातावर एक तेलाचा तुपाचा कुठला तरी दिवा लावायचा आहे सकाळी. त्यानंतर जो कोणी व्यक्ती मीठ घेऊन येत आहे त्यांनी यायचं आहे. येत असताना उजव्या हातात मीठ घ्यायचं आहे. ते 1 किलो मीठ उजव्या हातात घ्यायचं आहे. हा उजवा हात आहे, उजव्या हातात घ्यायचं आहे आणि उजवाच पाय आपल्याला उंबऱ्याच्या आत टाकायचा आहे. उंबऱ्याच्या आत उजवा पाय टाकला, उजव्या हातात मिठाचा पुडा आहे, तो घेऊन डायरेक्ट तुम्हाला देवघरापुढं जायचं आहे. देवघरापुढं तो पुडा ठेवायचा आहे. तो पुडा ठेवल्यानंतर त्याची पूजा करायची आहे. समुद्रातून निघालेले ते मीठ आहे, तर त्या मिठाची तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. शुक्रवारचा सकाळचा हा उपाय आहे तुमचा. ते मिठाची पूजा केल्यावर दिवसभर ते मीठ तिथंच ठेवायचं आहे. नंतर ते मीठ तुम्हाला बरणीत भरून ठेवायचं आहे. एका बरणीत भरायचं. असं तुम्हाला सतत 5 शुक्रवार करायचं आहे. 5 शुक्रवार केले असता तुमच्या घरी हे 5 किलो मीठ असणार आहे. तर 5 किलो मीठ हे तुम्हाला जेवणामध्ये, रोजच्या जेवणामध्ये वापरायचं आहे. कारण की जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा सगळ्यात पहिले विष निघालं. त्या हलाहल क्रियेमधून पहिले विष निघालं, ते शिवशंकराने आपल्या महादेवाने घेतलं, त्यांचं नाव निळकंठ पडलं. त्यानंतर त्यामधनं हत्ती, गजराज हत्ती निघाला. त्यानंतर त्यामधनं एक कामधेनू गाय निघाली. कामधेनू गाय निघाल्यानंतर कल्पवृक्ष निघालं. कल्पवृक्ष निघाल्यानंतर माता लक्ष्मी निघाल्या, माता लक्ष्मी प्रगट झाल्या. त्यानंतर समुद्रमंथन चालू असताना बऱ्याच गोष्टी निघालेल्या आहे. तर त्यामध्ये शुभ म्हणजे माता लक्ष्मी निघालेले आहे. म्हणजे समुद्राचं आणि लक्ष्मीचं खूप मोठं नातं आहे. त्यातनीच खारं पाणी असतं, समुद्रामध्ये खारं पाणी असतं, त्यापासनं मीठ तयार होतं. समुद्र, माता लक्ष्मी आणि मीठ यांचं एक नातं आहे. म्हणजे ते मीठ जे आहे लक्ष्मीचे भाऊ म्हणून म्हटलं जातो. मिठाशिवाय जेवणात नाही, मिठाशिवाय आयुष्यात रस नाही आहे असंही म्हणतात. तर माता लक्ष्मी आणि मीठ हे बहीण भाऊ आहे, म्हणून आपल्या घरातनी मिठाची पूजा झालीच पाहिजे. मीठ ज्या घरामध्ये त्या क्षणाला, जेव्हा हा मी क्षण सांगितला पहिले तुम्हाला सकाळच्या वेळेला, त्या क्षणाला जेव्हा तुम्ही तो मीठ घेऊन येता त्या वेळेला तुमच्या घरी लक्ष्मी पण प्रवेश करत असते. काही वेळासाठी मिठामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. शुक्रवारी सकाळी जेव्हा सूर्योदय होत असते तेव्हा 12 मिनिटं आधी शुक्र उपओऱ्यात असते. उपओऱ्यात असल्यामुळे लक्ष्मीचा त्या मिठामध्ये काही वेळ वास असतो. तो शुक्र अधिष्ठित असतो. त्यावेळेस लक्ष्मी माता त्या मिठामध्ये काही वेळ का होना वास करते. त्या मिठामध्ये त्यांचा एक अंश राहतो. त्यामुळे त्यावेळेस त्या क्षणाला आपण हे मीठ घरी आणले असता लक्ष्मी मातेचाही प्रवेश आपल्या घरी होतो. आणि मिठासोबत जेव्हा लक्ष्मी मातेचा प्रवेश होता तेव्हा लक्ष्मी माता आपल्या घराबाहेर जात नाही असेही म्हणतात, कारण की भावासोबत बहीण येते. म्हणून माता लक्ष्मी त्या घरामध्ये अखंड टिकून राहते, ती स्थिर होते, ती चंचल राहत नाही, तिला त्या घरामध्ये एक स्थान भेटतं. तसेच शुक्रवारी बऱ्याच गोष्टी आणल्या असता बघा, शुक्रवारी गूळ, मध, हळद, कुंकू, गव्हाचं पीठ हे जर तुम्ही शुक्रवारी आणत असाल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी तर राहतेच, पण प्रत्येक एक एक वस्तूमध्ये काही काळासाठी का होना देवाचा वास असतो, मधामध्ये महादेवाचा वास असतो. त्यामुळे तुम्ही जर शुक्रवारी जर ह्या वस्तू आणत असाल तर तुमच्या घरी लक्ष्मी निश्चित कायमसाठी वास करणार. त्यानंतर ते मीठ आपल्याला 5 किलो तयार झालेलं आहे. त्यानंतर ते मीठ आपल्याला रोजच्या जेवणात वापरायचं आहे. जेवणात वापरल्याने आपल्या शरीरातनी जर दारिद्र्यपणा असेल, दारिद्र्यपणा जर आपल्या शरीरातनी असेल तर तोही कमी व्हायला लागेल. आपल्या शरीरातील काही रोग हे पण काही असेल तर तेही कमी व्हायला लागेल. म्हणजेच ते मीठ औषधासारखे काम करेल, कारण की ते आपण शुक्राच्या ओहऱ्यात आणलेलं मीठ त्या वेळेला त्या क्षणाला ते मीठ आपण ते घरात आणलं त्यामुळं ते मीठ औषध रूपात तुमच्या शरीरावर काम करेल. आपण लक्ष्मीचं मूळ शोधलेलं आहे. म्हणजे मूळ म्हणजे काय, लक्ष्मीची उत्पत्ती कुठे झाली? समुद्रात झाली. समुद्रातून लक्ष्मी निघाली तर ते उत्पत्ती इथून झाली, ते आपण मूळ शोधलेलं आहे आणि मुळापासूनच उपाय केलेला आहे की लक्ष्मीचा पहिला वास कुठे झाला? मिठात झाला. मग मिठाचं आपण मीठच जर घरात आणलं, मिठाचाच जर उपाय केला तर ती लक्ष्मी आपल्या घरी कायमची राहील. हे आपण मूळ जाणून घेतलेलं आहे. लक्ष्मीचे मूळ जाणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणलेला आहे. शिवमहापुराणमध्ये हे स्पष्ट लिहिलेलं आहे, तर हे तुम्ही स्वतःही पाहू शकता. माझ्याकडे शिवमहापुराण मोठा ग्रंथ आहे, तर तो ग्रंथ कधीतरी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवील का, यातूनच मी वाचन करून यातलेच बरेच काही तुम्हाला गोष्टी सांगत असते. म्हणजे स्वतः वाचते, त्याचा पहिले मी अभ्यास करते, त्यानंतर तुमच्यापर्यंत आणत असते. म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वी 10 मिनटं आधी हे मीठ तुमच्या घरात आणले असता तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते हे नक्कीच आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. 5 शुक्रवार करा, तुम्हाला एवढा फायदा होईल. तुम्ही खरंच म्हणाल का ताई हे तुम्ही सांगितलेलं खूप छान उपाय आहे, हा उपाय खूप प्रभावकारी आहे, हा समुद्र मंथनातला उपाय आहे, हा तुम्ही नक्की करून बघा. याने तुमच्या जीवनातनी तुमच्या आयुष्यातनी खूप फरक पडेल आणि तुमच्या घरातनी पैसा लक्ष्मी स्थिरावेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला 5 शुक्रवार केल्यावर काय अनुभव आला हाही मला नक्की कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर पण करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. चला तर मग आता निरोप घेते. vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघता येईल सर्वात पहिले. तत्पूर्वी तुमची व तुमच्या परिवाराची काळजी घ्या व swami नामातनी रममाण राहा व swami नाम सतत घेत राहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छोट्याशा छानशा व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय swamisamartha.